आठ मोटारसायकलसह घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1,02,000च्या मुद्देमालासहित आरोपीस रामनगर पोलिसांनी अटक केली. निखिल अनिल मैकलवार असे आरोपीचे नाव आहे. खुर्शिदा शेख या लग्न कार्यासाठी कुटुंबासोबत गेल्या असता त्यांच्या घरामागील दरवाजांचे कुलूप तोडून चोरट्याने घरातील सोन्याचे नेकलेस, टॉप्स, मंगळसूत्र, मणी व डोरले, अंगठी, चांदीचे चाळ व MH 34 BE 9365 क्रमांकाची दुचाकी चोरून नेल्याचे आढळून आले. त्यामुळे शेख यांच्या तक्रारीवरून रामनगर पोलिसात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. सदर आरोपी हा जुनोना चौक, बाबूपेठ परिसरात एक जुनी वापरती पॅशन प्रो MH 34 BE 9365 या क्रमांकाची दुचाकी विकण्याकरिता ग्राहक शोधत असल्याची गुप्त माहिती रामनगर पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी सापळा रचून आरोपीस विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याचे कबूल केले. आरोपीकडून TVS Jupiter moped MH 34 BW 1301, Honda Activa moped गाडी MH 34 AN 1209, Honda Activa moped गाडी क्रमांक MH 34 BK 6427, Hero Splendor plus MH 34 BC 0748, TVS Jupiter moped गाडी क्रमांक MH 34 CA 8120 अशा एकूण आठ मोटारसायकल व घरफोडीचे गुन्ह्यातील सोने चांदी जप्त करण्यात आले. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.